नमस्कार, अ, मी प्रसाद बसवराज बाबानगरे, आम आदमी पार्टी अक्कलकोट तालुका संघटन मंत्री व आम आदमी पार्टीकडून उभारणारा एक इच्छुक आमदार पदाचा उमेदवार. अ, मी मूळ वळसंगचा आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, ही जी नदी आहे हे अक्कलकोट तालुक्यातील सलगर जिल्हा परिषद गटातील निमगावला जाताना हे मध्ये लागणारी ही एक नदी आहे. काय हे पुढे जाऊन संगोंगी अजून अ, त्या ठिकाणी बोरी नदीला देखील मिळते. आपण या ठिकाणी बघू शकता, कोरडा ठाक आहे पूर्ण, अजिबात पाणी नाही. उजनी धरणाचं पाणी सोडण्यास सांगितले तरी सुद्धा अजून पण सोडलेलं नाही. तर त्यामुळं लोकांना भरपूर त्रास सहन करत आहे, पाणी नाही या ठिकाणी. आपण बघू शकता कोरडा ठाक आहे. तरी अ, मी जिल्हा प्र- प्रशासन असू द्या, सरकारला असू द्या, त्यांना मी विनंती करतो की या ठिकाणी जलद गतीने पाणी सोडा, दुष्काळ मुक्त करा. दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलेला आहे, अजिबात पाणी नाही. नमस्कार.